श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या एकोणतीस मार्च रोजी शनी अमावस्या आहे आणि शनी अमावस्येचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. अमावस्या जी आहे ती तांत्रिक क्रिया करण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितके चांगले कर्म करण्यासाठी सुद्धा महत्त्वाची असते. कारण जेव्हा अमावस्या तिथी असते आणि त्या तिथीमध्ये आपण काही जप, ध्यान किंवा काही चांगली कर्म कराल, काही सेवा कराल तर त्यांचं फळ जे आहे ते आपल्याला दुपटीने तिपटीने मिळत असतं. आणि म्हणूनच आपण या शनी अमावस्येला आवर्जून चांगले कर्म करण्याचा, साधना करण्याचा, व्रत वैकल्य वगैरे करण्याचा किंवा काहीतरी चांगल्या सेवा करण्याचा विचार करा आणि त्या करायच्याच आहेत. आता एकोणतीस मार्च रोजी शनी अमावस्या आहे. ही अमावस्या जी आहे तशी शुक्रवारी सुरू होते, पण शनिवारी सूर्यास्ताच्या वेळी अमावस्या असते, म्हणजे सूर्याने बघितलेली जो दिवस असतो तर तो शनिवारचा दिवस असल्यामुळे एकोणतीस मार्च रोजी शनी अमावस्या आली आहे. आणि या दिवशी आपण काय करावं आणि काय करू नये किंवा कोणत्या गोष्टी केल्या तर त्याचा खूप चांगला शुभ परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये होतील होईल. अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून या गोष्टी करत चला. प्रत्येक अमावस्येला केंद्रानुसार जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य तर संपतीलच संपतील, वाईट नजरदोष असतात किंवा मग दुसऱ्यांची आपल्याला दृष्ट लागते तर या गोष्टीसुद्धा संपुष्टात येतील. आईने सुद्धा मुलांवरून काही गोष्टी ओवाळून टाकायच्या आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचा आहे. तर बघा, या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपल्या आजूबाजूला जे कोणते देवी देवता असतात तर त्यांचा आपल्याला मान सन्मान करायचा असतो. म्हणजे काय करायचं असतं, त्यांना नारळ वगैरे अर्पण करायचा असतो. आता अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकायचं, आंघोळ करायची. लवकर उठून आंघोळ करायची. सूर्य सूर्योदय झाल्यानंतर खूप उशिरानंतर असं उठायचं नाही, कारण हा जो दिवस आहे तर तो काही चांगले कर्म जर केले तुम्ही या दिवशी तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. आपले पितरांची सेवा करण्याचा हा दिवस असतो, तर पितरांसाठी सुद्धा तुम्ही तर्पण सेवा करू शकता. ज्यांना आईवडील नाही तर त्या व्यक्तींनी तर्पण केलं तरीसुद्धा चालतं. आता बघा, अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, आपण ज्या गावामध्ये राहतो किंवा आपण ज्या ठिकाणी राहतो तिथे आपले ग्रामदैवत असतात, तर त्यांचा मान सन्मान करायचा आहे. आपल्या परिसरातील जे ग्रामदैवत आहे तर त्यांना काय सांगायचं आहे, आपली जी काही संकटं आहेत, अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. एक काय करायचं, नागलीचं पान घ्यायचं आहे देठासहित, त्यावरती दक्षिणा म्हणजे काहीतरी पैसे ठेवायचे आहे, सुपारी, खारीक, भीमसेरी कापूर आणि देवीसमोर किंवा मग देवासमोर दक्षिणोत्तर आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे दक्षिणेकडे देठ आला पाहिजे अशा पद्धतीने.
एक श्रीफळ हातामध्ये घ्यायचं आहे. मी स्वामी समर्थ आज्ञेने आपला मान सन्मान करतोय की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असतील, संकटे आहेत तर ते दूर होऊ दे असं म्हणून महाराजांचा जय जयकार करून, त्या देवतांचा जय जयकार करून ते श्रीफळ त्या देवतांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. तुमची जी कोणती ग्रामदैवत असेल तर त्याच्यासमोर तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर जे काही असेल म्हणजे फुलहार, खडीसाखर, तर तुम्ही हे खडीसाखर वगैरे जे आहेत तर ते नैवेद्य म्हणून दाखवा. ठराविकपणे आपण सर्वांनी जर दर अमावस्येला हा कार्यक्रम केला तर आपल्या घरातील अनेक अशा अशुभ शक्तींचा त्रास जो आहे तो कमी होतो. सध्याच्या स्थितीमध्ये अनेक प्रकारचे व्हायरसेस, आजार घरोघरी पोहोचत आहेत. आपल्या यातून संरक्षणासाठी आपल्याला हे आवर्जून करायचं आहे. बघा, बऱ्याच जणांना ग्रहांचा त्राससुद्धा असतो, म्हणजे शनीची पीडा असते, तर शनी अमावस्या आहे तर त्यांनी आवर्जून काय करायचं आहे, त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी शनी महाराजांचं, मारुतीचं दर्शन घ्यायला जायचं आहे. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरामध्ये स्वतःचा चेहरा जो आहे तो तिथे जी पंती ठेवलेली असते, म्हणजे कधी कधी कढईमध्ये दिवा लावलेला असतो, त्याच्यामध्ये आपण तेल घालतो, तर हे तेलसुद्धा आपल्याला थोडं अर्पण करायचं आणि त्या तेलामध्ये आपण स्वतःचा चेहरा जो आहे तो बघायचा आहे. ते देव ते तेल जे आहे तर ते त्याच्यामध्येच आपण आपलं इथून नेलेलं, घरून नाही नेलं तेल तरीसुद्धा चालेल, तिथे तुम्हाला ते तेल मिळतं, ते घ्यायचं आणि ते तेल तिथे दिव्यामध्ये अर्पण करायचं. हनुमान चालीसा असेल, मारुती स्तोत्र असेल तर यांचं पठण जे आहे ते करायचं आहे. आणि याच्यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या काही ग्रहपीडा असतात, इडापिडा असतात तर त्या दूर होतात. त्याच्यामुळे हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यातल्या त्यात वार आहे शनिवार, शनिदेवांची कृपा पाहिजे असेल, आता ही जी अमावस्या आहे ती शनी महाराजांना समर्पित आहे, त्याच्यामुळे शनिदेवाची सेवा या दिवशी तर झालीच पाहिजे. त्याच्यामुळे ग्रहांचा परिणाम जो आहे तो आपल्याला कमी होतो. प्रत्येक स्त्रीने काय करायचं आहे बघा, स्त्रियांनी गोष्टी लक्षात ठेवा. मंगळवार शुक्रवार बघून देवीच्या मंदिरामध्ये जायचं, घरी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा, त्याने सुद्धा घरातील बरीच कामं जी आहे ती मार्गी लागतात, अलक्ष्मी निघून जाते, लक्ष्मी स्थिर होते आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा सुद्धा वास राहतो. तर या गोष्टी करून नक्कीच आपल्याला प्रचिती मिळते. तर या गोष्टी आपण आवर्जून करायच्या आहे. अमावस्येच्या दिवशी या जर गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच त्याचा परिणाम जो आहे तो खूप चांगला होतो. त्याचबरोबर घरावरून, संपूर्ण घरावरून आणि घरातील कुटुंबातील व्यक्तींवरून आपण एक नारळ उतरवून टाकायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि तो प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला उतरवून घ्यायचा आहे सात वेळा आणि त्याच्यानंतर मुख्यद्वारावरती उभं राहायचं. मुख्यद्वारावरून सुद्धा हा नारळ उतरवून घ्यायचा आणि आपल्याला बाहेरच्या उतरवून घ्यायचा, मुख्य दरवाजामध्ये तो फोडायचा, कुणाला इला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हा नारळ जो आहे फोडलेला नारळ तर तो बाहेर कुठेतरी फेकून द्यायचा, तो खायचा नाही, एखाद्या झाडाखाली वगैरे किंवा पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. त्याचबरोबर बघा, हा दिवस आहे अमावस्येचा.
या कालावधीमध्ये अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, या कालावधीमध्ये आपली मुलंसुद्धा खूप त्रास देतात किंवा मग मुलं जे आहेत तर तीसुद्धा खूप घाबरतात किंवा मग काही गोष्टी ज्या आहेत वाईट गोष्टी त्यांच्यासोबत होत असतात किंवा त्यांना कळत नाही की काय करत आहेत किंवा मुलं महिनाभर जर त्रास देत असतील तर अशा वेळी आईने काय घ्यायचं आहे, मीठ मीठ घ्यायचं आहे, जे जाड मीठ मिळतं ते मीठ, मोहरी, मिरच्या, हिरव्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या नाही, लाल मिरच्या घ्यायच्या आहे, देठासहित लाल मिरच्या घ्यायच्या आहे सात. त्याचबरोबर आपली जी शिरई येते किंवा मग आपण झाडू असतो तर झाडूचा थोडासा तोडा घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या आईचे केस घ्यायचे आहे थोडेसे, थोडीशी आपल्या वेशीवरती माती घ्यायची आहे. या सर्व गोष्टी घ्यायच्या आहे. पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी घेतली तर चालेल, नसेल तर काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आणि यावरून या गोष्टी हातामध्ये घ्यायच्या, आपल्या मुलाला एका जागेवरती बसवायचं आणि याच्यावरून सात वेळा आपल्याला ह्या गोष्टी उतरवून काढायच्या आहे आणि येडापिडा जाऊ दे, येडापिडा जाऊ दे असं म्हणत म्हणत आपण या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या लहान मुलावरून किंवा अगदी मुलं मोठे असतील तरीसुद्धा त्याच्यावरून उतरवून काढायच्या आहे. काय करायचं, एक टोकरी घ्यायची, टोकरीमध्ये थोड्याशा गोऱ्या किंवा मग थोडीशी लाकूड वगैरे जे आहे तर ते घ्यायचे, ते प्रज्वलित करायचे आणि त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला टाकून द्यायच्या आहे. याने काय होतं, न नजर किंवा दृष्टी जी आहे ती लवकरात लवकर निघते आणि आपल्या मुलांना जो काही त्रास होत आहे तर तो सुद्धा संपतो. तुम्ही अमावस्येलाच नाही तर प्रत्येक दिवशी हा उपाय करू शकता, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर अमावस्येला पौर्णिमेला आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.